आहोत जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिनानिमित्त हुक्का आणि ई सिगारेटचे सेवन म्हणजे कर्करोगाला आमंत्रण याविषयी महादेव शरणप्पा खळुरे यांनी दिलेली माहिती. सहनिवेदन वैशाली जोशी यांचं.
नमस्कार श्रोते हो, आज 31 मे म्हणजे जागतिक तंबाखू विरोधी दिन. या निमित्त आज आपण हुक्का आणि ई सिगारेटचे सेवन म्हणजे कर्करोगाला आमंत्रण याविषयी यशवंत विद्यालय अहमदपूर येथील कला शिक्षक महादेव शरणप्पा खळुरे यांनी दिलेली माहिती ऐकूयात.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी महादेव शरणप्पा खळुरे, यशवंत विद्यालय अहमदपूर. आज आपण 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिन याविषयी चर्चा करणार आहोत. येणाऱ्या भावी पिढीतील नवतरुण वर्ग हल्ली व्यसनाच्या आहारी जाताना आपल्याला दिसून येत आहे. धूम्रपान आरोग्यास घातक आहे ही गोष्ट आपण नेहमी ऐकत असतो. भारतात विडी, सिगारेट, सिगार, चिरूट, हुकली, चिलीम आणि हुक्का अशा विविध प्रकारच्या तंबाखू जन्य पदार्थाचे सेवन केले जाते. त्याशिवाय गुटखा, तपकिरी, तंबाखू असलेले टूथपेस्ट असतील किंवा मिश्री असतील हे सर्रासपणे भारतामध्ये वापरले जाते. भारतामध्ये साधारणतः 54% बिडीच्या स्वरूपात तर 10% सिगारेटच्या स्वरूपात धूम्रपानही केले जाते. भारतात रोज 1 कोटीपेक्षा जास्त सिगारेट पासून धूम्रपान करणारे युवा तरुण सापडतात. भारतात तंबाखू सेवनाचे प्रमाण अधिक आहे, तरी 2012 साली महाराष्ट्र शासनाने गुटख्यावर बंदी आणली. प्रत्येक सिगारेट जीवनातील 7 मिनिट कमी करीत असताना सुद्धा आपल्या भारत देशातील नवतरुण ह्या व्यसनाच्या आहारी जात आहे. याचबरोबर पालकाच्या धूम्रपानामुळे लहान मुलांना सुद्धा श्वसनाचे आजार होण्याची दाट शक्यता आहे. हेही तितकेच महत्वाचे आहे. पालकांनी नक्कीच याबद्दल जागरूक असणं गरजेचं आहे. प्रत्येक बिडीच्या सिगारेटच्या पाकिटावर smoking is injurious to health असा इशारा दिलेला असताना सुद्धा नवतरुण व्यसनाच्या आहारी जातात. धूम्रपानामुळे सावकाश व वेदनादायी मृत्यू ओढवला जातो. त्यांच्या विळख्यात प्रत्येक मनुष्य सापडत असतो. आपल्या देशात सर्वात जास्त तोंडाचे कर्करोगाचे मरीज हे भारतात आढळतात आणि त्यातले अर्धे मरीज एका वर्षामध्ये मृत्युमुखी पडत असतात.
दरवर्षी जागतिक आरोग्य संघटनेच्या WHO माध्यमातून तंबाखू नियंत्रणासाठी वेगवेगळे विषय घेऊन वर्षभरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून तंबाखूचे होणारे शारीरिक परिणाम, मानसिक परिणाम, पर्यावरणाविषयक व सामाजिक तोटे लक्षात घेऊन जागतिक आरोग्य संघटना जनजागृती करीत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्यसनापासून दूर राहण्यासाठी त्या विशेष या दिनी आपण संकल्प केला पाहिजे. साधारणतः अलीकडच्या काळात तर तरुणाच्या दबक्या आवाजातील संवादातील एक विषय म्हणजे ई सिगारेट आणि हुक्का. याचबरोबर हे दोन्ही जे व्यसन असतील हे कुठेतरी नवीन प्रकार व्यसनाच्या आहारी हे विद्यार्थी जात आहेत. आता ई सिगारेट म्हणजे नेमकं काय? ई सिगारेट म्हणजे एक इलेक्ट्रॉनिक सिगारेट आहे, ज्याचा शोध चीनच्या हाँग लिंकने 2003 मध्ये लावला आहे. नंतर त्याचे पेटंट म्हणून 2004 पासून ई सिगारेट बाजारात आणलं. आणि ई सिगारेट म्हणजे यामध्ये काय असतं, निकोटीनचा एक कार्टेज असतो आणि त्याच्या पुढे एक हीटर असतो आणि या तिन्ही गोष्टी हीटर, कार्टेज आणि त्याच्या समोर एक बॅटरी असते. आणि जेव्हा बटन लागते तेव्हा ती हीटर गरम होऊन त्या कार्टेजमध्ये जे निकोटीन द्रव्य असतो त्याचे वाफेत रूपांतर होते आणि कोणताही तरुण तो ई सिगारेट असं मध्ये ओढल्यानंतर तो वाफेचा कश जेव्हा शरीरात जातो आणि त्याला ते किक बसते, निकोटीनचं ते किक म्हणजेच तो ई सिगारेटचा लागलेली तलप आहे. सिगारेट असेल त्यातून निघणारा धूर जो शरीरामध्ये फुफ्फुसामध्ये टार जमा करतो. आपण पूर्वी प्राचीन म्हणजे मागे 10 वर्षापासून वेगवेगळे चित्रपट जेव्हा सुरुवात होते त्याच्या अगोदर ही जाहिरात दाखवली जाते की टार पासून फुफ्फुस कसा म्हणजे फुफ्फुसाचे ब्लॉकेज तयार होतात. मग कालांतराने हे जे मार्केटमध्ये नवीन ई सिगारेट आलेलं आहे त्यांनी जाहिरातीच्या माध्यमातून असं पटवून देतात की या ई सिगारेटमुळे शरीरामध्ये फुफ्फुसामध्ये टार जमा होणार नाही आणि आपल्याला हे तो आनंद मिळतो. पण विद्यार्थी मित्रांनो, कोणतंही व्यसन म्हणजे शरीराला हे आजाराचं निमंत्रण आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी नक्कीच यापासून सावधान राहिलं पाहिजे. आज संपूर्ण भारत देशात 8.5% युवा तंबाखूचे सेवन करत आहेत, तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 5.1% युवक 13 ते 15 वर्ष वयोगटातील जे युवक आहेत ते तंबाखूचे सेवन करीत आहेत. या सर्व बाबी लक्षात घेऊन सलाम मुंबई फाउंडेशन असेल किंवा आरोग्य विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, तंबाखूमुक्त शाळा अभियान राबवण्यात सतर्क आहे आणि शाळेच्या परिसरामध्ये असे तंबाखू विक्री करणारे जे काही दुकाने आहेत त्याच्यावर निर्बंध घातले जात आहेत. पण एवढ्यावर नवतरुण हा व्यसनापासून दूर जाणार नाही, तर यासोबत सामाजिक संस्था असतील, समाजातील उन्नत घटक असतील किंवा पालक जातीने आपल्या पाल्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नुकतेच टाटा कॅन्सर हॉस्पिटलचा एक अहवाल आहे, त्या अहवालामध्ये हुक्क्याबद्दल एक इशारा दिलेला आहे. हुक्क्याचा एक कश म्हणजे 100 सिगारेट इतके नुकसान करते, म्हणजेच हुक्क्याचे पॅसिव्ह स्मोकिंग तितके धोक्याचे आहे असं सांगण्यात आलेलं आहे. हुक्क्यामध्ये असलेल्या कोळशामुळे कार्बन मोनॉक्साईड सारखा घातक वायू आपल्या शरीरात जात असतो आणि त्यामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होतो. ग्रामीण आणि शहरी भागातील कर्करोगाच्या रुग्णामध्ये हुक्का सेवनाचे प्रमाण सातत्याने वाढत असल्याचे दिसून येत आहे. 35 ते 40 मिनिटे हुक्का ओढल्याने शरीरातील निकोटीनचे प्रमाण 200% अधिक वाढते. याकडे कर्करोगाचे तज्ज्ञ लक्ष वेधत आहेत. म्हणून आज मेट्रो सिटीमध्ये हुक्का पार्लर नावाचे नवीन हे व्यसनाचे केंद्र बनलेलं आहे. शासन वेळोवेळी प्रयत्नशील आहे. अशा वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून शासन आळा घालण्याचा प्रयत्न करीत आहे. पण आपल्या भारतातील तरुण, आपल्या महाराष्ट्रातील तरुण जर या व्यसनाच्या आहारी लागला तर नक्कीच आपल्या शरीरात व आजाराचं निमंत्रण घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्व पालकांना विनंती करतो की जागतिक तंबाखू विरोधी दिन हा WHO ने 1988 पासून जागतिक तंबाखू विरोधी दिन 31 मे म्हणून साजरा करीत आहे. याचा एकमेव उद्देश की जगातील युवा तरुण असेल, भारतातील असेल, महाराष्ट्रातील असेल, आपल्या जिल्ह्यातील असेल, आपल्या परिसरातील विद्यार्थी जो युवा तरुण आहे हे व्यसनापासून दूर असला पाहिजे. आणि एक व्यसनाधीन पालक जर या व्यसनामुळे मृत्युमुखी पडला तर अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतो. ह्याची जाण समाजाने ठेवली पाहिजे, कुटुंबाने ठेवली पाहिजे आणि वेगवेगळ्या संस्थांनी ठेवली पाहिजे. म्हणून चांगल्या सामाजिक संस्था आज वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून जागतिक तंबाखू विरोधी दिन हा सण म्हणजे जनजागृतीपर हा दिवस साजरा करीत आहेत. आणि नक्कीच या दिनापासून आपल्या महाराष्ट्रातील किंवा आकाशवाणीचे जेवढे काही श्रोतेगण असतील, त्यांचे पालक असतील, या विळख्यातून आपल्या पाल्यांना नक्कीच बाहेर काढतील अशी अपेक्षा करूया. आणि जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त आपण सर्वांनी शपथ घेऊया की आपला पाल्य असेल किंवा आपण स्वतः असेल, व्यसनापासून दूर राहायचं आहे आणि इतरांनाही व्यसनापासून दूर जाण्यासाठी परावृत्त करायचं आहे. कारण हा जो स्मोकिंग हुक्का असेल किंवा ई सिगारेट असेल किंवा सिगारेट बिडी असेल किंवा तंबाखूजन्य कोणतेही पदार्थ असेल, कारण या निकोटीनमध्ये 4000 पेक्षा जास्त घातक रसायने आहेत आणि हे रसायने आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला घातक आहेत आणि यामुळे कॅन्सर सारखा मोठा आजार आपल्या युवा तरुणांना होत आहे. म्हणून सर्वांनी यापासून दूर राहणं अपेक्षित आहे. ज्या पद्धतीनं मुलेच व्यसन करत आहेत अशातला भाग नाही, आज मेट्रो सिटीमध्ये मुलाच्या बरोबर मुली सुद्धा तेवढ्याच प्रमाणाने या व्यसनाच्या आहारी जात आहे. बऱ्याच वेळेस असा समज आहे की चहासोबत एखादा सिगारेट घेतल्यानंतर 2 तास जास्तीचा अभ्यास केला जातो, पण या काल्पनिक गोष्टीतून हा नवतरुण व्यसनाच्या आहारी जात आहे. कारण या निकोटीनमुळे शरीरावर होणारे आजार, त्याच्या बुद्धी मंदावणे असेल, खाज येणे, भूक मंदावणे, लैंगिक समस्या असतील, डोळे जळजळ करणे, त्वचेला खाज येणे, अशा छोट्या छोट्या आजारापासून मोठ्या आजारांना आपण निमंत्रण देतोय. आणि सिगारेट ओढणारा व्यक्ती त्याच्यासोबत असणारा न ओढणारा विद्यार्थी असेल किंवा त्याचा मित्र असेल, त्या मित्राला सुद्धा या सिगारेटच्या बाहेर फेकलेल्या धुरामुळे त्याच पद्धतीने आजार निमंत्रण देऊ शकतो. म्हणून तसा मित्र सुद्धा या ठिकाणी या व्यसनापासून दूर होणे किंवा तशा व्यसनाधीन मित्रापासून आपण स्वतःला सावरून घेणे हे तितकेच महत्वाचे आहे. म्हणून आज ह्या 31 मेच्या संदर्भात जागतिक तंबाखू विरोधी दिनाच्या अनुषंगाने आपल्या सर्व समाज बांधवातील विद्यार्थी मित्रांना, पालकांना एवढंच सांगू इच्छितो की येणारी भावी पिढी हे सदोष व्यसनापासून दूर असणारी, सुदृढ, भविष्यात आपण एक आदर्श भारतीय नागरिक म्हणून समाजाला एक चांगला, देशाला एक चांगला नागरिक घडवण्यासाठी आपण या व्यसनापासून दूर राहावं आणि आपण या जागतिक तंबाखू विरोधा दिनादिवशी आपण शपथ घेऊया की आपण संपूर्ण राष्ट्र हे व्यसनमुक्त करूया असं संकल्प घेऊन हा दिन मोठ्या उत्साहानं साजरी करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. मी कला शिक्षक Mahadev Khalure, यशवंत विद्यालय अहमदपूर, मागील 5 वर्षापासून तंबाखूमुक्त शाळा अभियानासाठी कार्यरत आहे. आमच्या अहमदपूर तालुक्यामध्ये जवळपास बरेच शाळा तंबाखूमुक्त शाळा म्हणून घोषित झालेल्या आहेत. कारण शाळेच्या परिसरात हा विद्यार्थी सर्वात अगोदर या व्यसनाच्या आहारी जातो. कारण शाळेच्या परिसरात छोट्या छोट्या दुकानामध्ये वेगवेगळ्या तंबाखूजन्य गुटख्यांची पुडी असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे सिगारेट असतील, कुठेतरी आडोशाला जाऊन हा विद्यार्थी शालेय परिसराच्या बाहेर प्रांगणामध्ये किंवा इतर आडोशाला हा विद्यार्थी व्यसनाच्या आहारी जात असताना दिसत आहे. मग कुठेतरी याच्यावर आळा बसण्यासाठी शिक्षक या नात्याने, पालक या नात्याने, समाजातील एक घटक या नात्याने आपले कर्तव्य व जबाबदारी आहे की प्रत्येक युवा तरुणाला व्यसनापासून दूर ठेवू असा संकल्प घेऊन हा जागतिक तंबाखू विरोधी दिन आपण साजरा करूया.
श्रोते हो, आताच आपण जागतिक तंबाखू विरोधी दिन या निमित्त हुक्का आणि ई सिगारेटचे सेवन म्हणजे कर्करोगाला आमंत्रण याविषयी यशवंत विद्यालय अहमदपूर येथील कला शिक्षक महादेव शरणप्पा खळुरे यांनी दिलेली माहिती ऐकलीत.
श्रोते, आत्ताच आपण जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिनानिमित्त हुक्का आणि ई सिगारेटचे सेवन म्हणजे कर्करोगाला आमंत्रण याविषयी महादेव शरणप्पा खळुरे यांनी दिलेली माहिती, सहनिवेदन होतं वैशाली जोशी यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.